नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणि श्रावणातील शेवटच्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला, तुम्हा सर्वांनी पण उपवास धरला असेलच, मग हे शेंगदाण्याचे लाडू तुमच्यासाठीही. मस्त असे शेंगदाणे भाजून घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि अशा प्रकारे कूट करून घेतला. त्याच्यामध्ये हा चिरलेला गूळ जो आहे तो मिक्स केला आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि असंच बरेच शेंगदाणे वाटून घेतल्यानंतर हे छानसे गोल गरगरीत शेंगदाणा लाडू तयार आहेत आपले. आम्ही सर्वांनी तर खाल्ले, खूप टेस्टी झाले होते. आणि नंतर हे बरणीत भरून पॅक करून ठेवून दिले. त्यानंतर उरलेल्या शेंगदाण्याचा अशा प्रकारे कूट करून घेतला, म्हणजे आबडधोबड थोडेसे आणि असा कूट. त्यानंतर हा गूळ आणि ह्या कढईमध्ये तूप टाकलं, तुपामध्ये गूळ टाकला, गूळ मस्त असा वितळवून घेतला. पहा अशा प्रकारे वितळला आहे गूळ आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केली आणि गुळाचा पाक करायला सुरुवात केली. हे पहा, आता हा गूळ सुरुवातच केली तर कसा थेंब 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 पडतोय. मला हे खूप आवडलं म्हणून मी हे कॅप्चर केलं. बाकी तुम्ही नका लक्ष देऊ, माझं हे असं चालूच राहतं. त्यानंतर मस्त असं मिक्स करून घेतलं. हे पहा, अशा प्रकारे फेस यायला लागला आणि आपला पाक बऱ्यापैकी रेडी आहे. मग आता ह्याच्यामध्ये आपल्याला जो शेंगदाण्याचा कूट आपण तयार केलेला आहे तो मिक्स करायचा आणि आपली शेंगदाणा चिक्की बनवायची आहे. सो मी इथे गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करते आणि उरलेल्या पाकामध्ये मी तयार केलेला शेंगदाण्याचा कूट टाकते आणि मस्तपैकी शेंगदाणा चिक्की बनवून घेते. फायनली आपलं चिक्कीचं बॅटर रेडी आहे. आणि इथे पहा, मी मस्त असं ताटावरती तूप टाकलं आणि मस्त हाताच्या साहाय्याने पसरवून घेतलं आणि कढईतून हे बॅटर जे टाकलेलं आहे ते उल आधी उलातण्याने सगळं सेट केलं आणि नंतर हाताच्या साहाय्याने. आणि हाताला खरं सांगू का, खूप जोराजोरात चटके बसले, पण तुम्हाला जर तसं प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावू शकता. आणि हे पहा, माझी चिक्की कसली मस्त दिसते. वाव, मला तर खरंच खूप गोड वाटलं, कारण एक तर टेस्टही गोड होती आणि फर्स्ट टाईम केलेल्या गोष्टीचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. मी फर्स्ट टाईम चिक्की बनवली आहे आणि ती पहा किती मस्त अशी सुटती आहे आणि एक एक चिक्की बाहेर येते. बर्फीला सुद्धा आवडली खाल्ल्यानंतर आणि अगस्त्याला सुद्धा. आणि बाकी त्यानंतर मी स्वयंपाकही लवकर करून घेतला, कारण मिस्टरांना जायचं होतं ड्युटीला. सो आज होती पनीरची भाजी आणि हा आहे पसारा संध्याकाळचा. सो हा सर्व पसारा आता आवरून घ्यायचा आहे. मस्त अशी तरी आली होती भाजीला आणि हे पहा हा पसारा. सो हे सर्व आवरून घेतलं आणि नंतर आम्ही निघालो महादेवाच्या दर्शनाला. चल, आज दर्शनाला आई आणि मी आम्ही दोघीच होतो, कारण मुलांना घेऊन तात्या गेले होते गार्डनमध्ये. आणि हे पहा फायनली पोचलो आहे महादेवाच्या मंदिरात. आज महादेवाची शिवमूठ होती सातू. आणि हे पहा शिवलिंग किती सुंदर दिसतंय. आज शिवलिंगाचाच व्हिडिओ काढला, खरंच खूप गोड वाटत होतं. आमच्या आधी ज्यांनी पूजा केली त्यांनी खूप छान असं बेलपत्र वाहून पूजा केली होती. नंतर मार्केटमध्ये आलो, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे असं दुकानांमध्ये. आणि हे पहा मस्त अशी हिरवीगार भाजी बाजारामध्ये छान छान मखर आलेले आहेत गणपती बाप्पासाठी.
घेतली.
सो तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी केली की नाही नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.